श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना, सगळ्या दादा ताईंना माझ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे नेमके कोण, सगळ्यांना पडलेला हा प्रश्न, हे याची माहिती मी तुम्हाला आज थोडक्यात सांगते. स्मरण करताच करताच जे आपल्यासमोर उभे राहतात ते म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ महाराज. जे संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्या अगोदर जे उभे राहतात सगळ्यात अगोदर ते म्हणजे आपले स्वामी. जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत घेतात ते म्हणजे आपले स्वामी. जे सुखदुःखाच्या पलीकडे आहेत ते म्हणजे आपले स्वामी. आणि या युगी गुरु अवतार म्हणजेच आपले स्वामी समर्थ महाराज. जेव्हा आपण त्यांच्याकडे काही मागतो ते मागण्याच्या अगोदरच ते आपल्याला देतात, तेच म्हणजे आपले स्वामी. जी आपण समस्या सांगितली आणि त्या समस्यावर तोडगा काढणारेही आपले स्वामीच. आपल्या अडीअडचणीत आपल्याला धावून येणारे आपले मित्रमंडळी, त्यांच्यात लपलेला गुरु म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराज. आपल्याला मार्ग दाखवणारे श्री स्वामी समर्थ महाराज. आपण जेव्हा दुःखात असतो तेव्हा आपल्या खांद्यावर जे हात ठेवतात ते श्री स्वामी समर्थ महाराज. सतत आपल्याबरोबर असतात पण आपल्याला दिसत नाही आणि नेहमी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहेत, ते म्हणजे आपले श्री समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज. तर आपले हे स्वामी कलियुगात कसे प्रकट झाले ते आज मी तुम्हाला सांगते. पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. कलियुगात कलीचा प्रभाव खूप वाढला, लोक स्वधर्म विसरले, धर्म नष्ट होण्याच्या मार्गावर आला, लोक परात्मा विसरले. या कारणाने धरतीला खूप दुःख झाले. धरती दुःखाने रडू लागली आणि धरतीने गायीचे रूप धारण करून मूळ पुरुषाचा धावा केला. तेव्हा श्री शंकर म्हणाले, आता श्री गुरूंना जागे केल्याशिवाय आता पर्याय नाही. म्हणून ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांनी मूळ पुरुषाचे ध्यान करून स्तुती करण्यास सुरुवात केली. सर्व देवांची हाक ही मूळ पुरुषापर्यंत पोहोचली. अनंत कोटी ब्रह्मांड नायक, अनंत कोटी ब्रह्मांड नायक, ब्रह्मांडाचा नायक, सर्व देवांनी स्तुती केल्यामुळे ते जागे झाले. तेव्हा सर्व देव हात जोडून प्रार्थना करू लागले आणि म्हणाले, हे सर्वेश्वरा, पृथ्वीवर वाढलेला भार हा कमी करण्यासाठी आम्ही तुला जागे केले आहे. धरती धर्म, ब्रह्मा, विष्णू, महेश सर्व देवता गुरुरायाला शरण गेले. सगळे देव शरण आल्याचे पाहून अनंतकोटी ब्रह्मांड नायक मूळ शक्तीने, मूळ पुरुषाने आपलं सूक्ष्म विराळ रूप पाहणे हे सर्व देवतांना अवघड जाईल म्हणून प्रेम अवतार सुकुमार बाळरूप धारण करून शालिवाहन शके 340 इसवी सन 418ला चैत्रशुद्ध द्वितीयाला गुरुवार या शुभ दिवशी हिमालयाच्या उत्तर भागात भरतखंडात वटवृक्षाखाली प्रकट झाले. त्यामुळे त्यांच्या तेजाने दशदिशा ह्या प्रकाशित झाल्या होत्या. संपूर्ण सृष्टी ही सुवर्णमय दिसू लागली होती. श्री स्वामी समर्थ महाराजांचं हे सुकुमार रूप खूपच तेजस्वी दिसत होतं. श्री स्वामी समर्थ महाराज हे प्रकट झाल्याचा जो आनंद सगळ्यात जास्त धरती मातेला झाला होता. स्वामींचा नारद मुनींनी तुंबर वाजून जय जयकार केला होता. सर्व देव त्यावेळी हिमालयात प्रकट झाले होते स्वामींचे रूप पाहण्यासाठी. नंतर स्वामींच्या आज्ञेनुसार सर्व देव आपापल्या जागी आले होते. मग स्वामी हिमालयात गुप्त झाले. नंतर पुढे कलियुगात लोक भक्तिभावापेक्षा कर्मकांड करू लागले. धर्माचा दांभिकपणा वाढून पुन्हा एकदा स्वामी भक्तांना तारण्यासाठी शालिवाहन शके 1071 इसवी सन 1149 चैत्र शुद्ध गुरुवार अश्विन नक्षत्र द्वितीया चरण हस्तिनापासून 12 कोस असलेल्या चेलीखेडे गावात वटवृक्षाखाली श्री गणेश मूर्तीसमोर जमीन दुभंगून असे हे सूर्यतेज बाहेर आले आणि आपले स्वामी समर्थ महाराज जमीन दुभंगून प्रकट झाले. कलियुगात या मूळ पुरुषाने मनुष्यदेह धारण करून अक्कलकोट या ठिकाणी वास्तव्य केले. असे आपले महाराज प्रकट झाले. तुम्हाला कसं वाटलं अनुभव ते सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.